नमस्कार मित्रांनो, आजची कथा नेहमीपेक्षा थोडी वेगळी आहे. कल्पना करा, तुम्ही एका अशा ठिकाणी पाऊल ठेवलंय जिथे काळ स्वतःच थांबून गेलाय. आज आपण एका अशा रेल्वे स्टेशनची कहाणी ऐकणार आहोत जे स्टेशन वाऱ्याच्या झुळकीसोबत कुजबुजतं आणि त्याच्या रिकाम्या दालनात अजूनसुद्धा जुन्या कहाण्यांचे प्रतिध्वनी घुमतात. सौंदर्य आणि उजाडपणा जिथे एकत्र येतात आणि सावल्यांच्या दुनियेत तुम्हाला खेचून नेतात. पण विचार करा, काय झालं असतं जर भूतकाळाने स्वतःला विसरण्यास नकार दिला असता? आज आपण तुम्हाला घेऊन चाललो आहोत एका अशा रेल्वे स्टेशनवर जे प्रचंड भेसूर आणि तरीही मोहक आहे. जणू त्याच्या हवेतच इतिहास श्वास घेतोय. तिथली प्रत्येक तुटकी कडी कपाट, तिथला प्रत्येक गंजलेला रूळ एक निशब्द कहाणी सांगतो. तर मग ह्या स्टेशनच्या भिंतींमध्ये दडलेली रहस्य उलगडायला तुम्ही तयार आहात का? डोळे मिटा आणि कल्पना करा, पाठीवरून सरकणारी थंड शिरशिरी, हवेत दरवळणारा गंजाचा धातू सदृश्य वास आणि एक गहन शांतता जिला फक्त तुमच्या पावलांचा आवाज भेदतोय. हे फक्त एक इतिहासकालीन जुनं स्टेशन नाहीये, तर जिवंत श्वास घेणारं स्मारक आहे. हे एक असं स्टेशन आहे जिथे रेल्वे गाड्या कधीच येत नाहीत. रेल्वे गाड्याच काय, कोणी माणूस त्याच्या आसपास फिरकत सुद्धा नाही. पण तिथे अजूनही पुसटशी कुजबूज ऐकू येते. चला तर मग तयार व्हा एका भयंकर प्रवासाला. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे तुंबाडचं ते झपाटलेलं रेल्वे स्टेशन. कथेला आता सुरुवात करू. तुंबाड महाराष्ट्रातील एक फार जुनं गाव. गाव फार मोठं नाहीये, पण तरीही तिथं रेल्वेचं एक स्टेशन मात्र आहे आणि त्या स्टेशनवरून रेल्वे गाड्यांचे आवाज, लोकांच्या शिट्ट्या, गर्दीचे आवाज येतात, अमोल म्हणाला.
मग त्यात मोठं काय? अरे रेल्वे स्टेशन ते, असले आवाज येणारच की, सौरभ म्हणाला. हो, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण इथे कथा काहीशी वेगळी आहे. कित्येक वर्ष उलटली ते स्टेशन बंद आहे. तिथल्या रुळांवर गवत वाढलंय आणि ती संपूर्ण जागा ओसाड झालीय. असं मानलं जातं की ते एक झपाटलेलं स्टेशन आहे, कारण तिथल्या गावकऱ्यांना प्रचंड भयंकर अनुभव आलेत. आज कित्येक वर्ष झाली, पण गावकरी आज सुद्धा त्या स्टेशनकडे जाणं टाळतात. कोणीही तिकडे किंवा त्या परिसराच्या आसपास फिरकत सुद्धा नाही, अमोल म्हणाला. भयंकर अनुभव आलेत म्हणजे नक्की काय? निलेशने विचारलं. स्टेशनवरून रेल्वे गाडीचा हॉर्न ऐकू येतो. गाडी प्रत्यक्षात स्टेशनवर आली असल्याचा आवाज ऐकू येतो. लोकांचे आवाज येतात, अमोल म्हणाला. हे बघ, मला तरी ह्या सर्व भाकडकथा वाटतायत. तू म्हणतोस कित्येक वर्ष झाली त्या स्टेशनच्या आसपास कोणी फिरकलं सुद्धा नाहीये. मग गावकरी असं ठामपणे कसं सांगू शकतात की तिथे गाड्या येतच नाहीत? ठीक आहे, मानलं की ते स्टेशन बंद आहे. अरे पण गाडी त्या स्टेशनवरून नुसती पास होत असेल आणि त्यांना ऐकू येणारे लोकांचे आवाज दुसऱ्याच कुठल्या आसपासच्या लोकांचे येत असतील, सीमा म्हणाली. सीमा, त्या स्टेशनवरून कुठलीही गाडी जाण्याची दूर दूरपर्यंत शक्यताच नाहीये, कारण त्या स्टेशनवरचे रूळ तुटलेलेत आणि अर्थातच तुटलेल्या रुळांवरून कुठलीही गाडी जाऊ शकत नाही हे सांगण्याची गरज नाहीये. पण तरीही तिथे गाडी येते, अमोल म्हणाला. हे सर्व ऐकून सौरभ, निलेश, सीमा आणि रीमा ह्या सर्वांच्या मनात त्या स्टेशनबद्दलची उत्सुकता अजूनच वाढली. अमोल, सौरभ, निलेश, सीमा आणि रीमा हे पाच मित्र हे सर्व एकत्र यूट्यूबवर भयकथांचा एक चॅनल चालवत होते आणि त्यांच्या चॅनलवरील पुढील येणारा व्हिडिओ ह्या स्टेशनबाबत तयार करण्याची त्यांची सर्वांचीच इच्छा झाली. भूतकाळाची सावली अजूनही इथे जिवंत आहे. कसं आहे आपल्या पुढील येणाऱ्या व्हिडिओचा टायटल? अमोल कॅमेऱ्याकडे बघत म्हणाला. त्यावर सर्वांनीच एकदम झकास असं म्हणून त्याला दुजोरा दिला. चला तर मग कधी निघायचं त्या स्टेशनकडे जायला? सौरभने विचारलं. उद्याच निघू. सर्वांनी नेहमीप्रमाणे सर्व तयारी करून या. आपापला कॅमेरा, मोबाईल, लाईट्स, ड्रोन वगैरे सर्व घ्या आणि वेळेत आपल्या नेहमीच्या ठिकाणी सकाळी पोचा, अमोल म्हणाला. तसे सर्वांनी ओके डन असे म्हणून एकमेकांचा निरोप घेतला आणि उद्या सकाळी सहा वाजता त्यांच्या ठरलेल्या ठिकाणी भेटायचं ठरवून सर्वजण आपापल्या घरी निघून गेले.
दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे ते सकाळी सहा वाजता त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी भेटले आणि त्यांचा तुंबाडच्या त्या रेल्वे स्टेशनच्या दिशेने खासगी कारने प्रवास सुरू झाला. जवळजवळ आठ तासांचा प्रवास करून ते तुंबाड ह्या गावी पोचले. त्यांनी या गावाबद्दल जी माहिती काढली होती त्याचप्रमाणे ते गाव होतं. छोटं, कमी लोकसंख्या असलेलं आणि शांत. तिथे जास्त वर्दळ नव्हती. वेळ दुपारची होती. खूप लांबचा प्रवास करून ते आले होते, पण काम संपवून त्यांना पुन्हा त्याच दिवशी परत सुद्धा जायचं होतं. त्यामुळे वेळ न दवडता त्यांनी त्या स्टेशनकडे जायला सुरुवात केली. गावकरी त्यांना तिकडे जाताना बघत होते, पण कोणीही एक शब्द सुद्धा त्यांना बोललं नाही, ना कोणी त्यांना तिकडे जाण्यापासून अडवलं. काहीच वेळात ते एका भकास सखल भागात आले. त्यांच्या आजूबाजूला संपूर्ण मोकळं पठार होतं. सर्व ठिकाणी राखाडी रंगाचं गवत वाढलं होतं. तो भाग निर्जन आणि ओसाड होता. त्यांनी समोर नजर टाकली तसे त्यांना थोडं दूर त्या स्टेशनची ती जुनाट भकास इमारत दिसू लागली. त्या इमारतीच्या आजूबाजूस सुद्धा राखाडी गवत वाढलं होतं. तिथे काही झाडं होती, पण ती वाळलेली होती, त्यामुळे ती अजूनच भयाण वाटत होती. एक पायवाट त्या गवतांमधून त्या स्टेशनच्या दिशेने जात होती. खतरनाक लोकेशन आहे, निलेश म्हणाला. ते थोडे पुढे गेले आणि त्यांनी सोबत आणलेलं ड्रोन काढलं आणि ड्रोन उडवलं. ड्रोन हळूहळू आकाशात जाऊ लागलं आणि त्या स्टेशनच्या दिशेने सरकू लागलं. काहीच वेळात ड्रोनने स्टेशनच्या आत प्रवेश केला. तसे सर्वजण त्यांच्याकडील स्क्रीनवर पाहू लागले आणि त्यांना आता त्या स्टेशनच्या आतील परिसर त्या स्क्रीनवर दिसू लागला. वाळलेलं गवत, मोडकळीस आलेला प्लॅटफॉर्म, तुटलेल्या खिडक्या, तुटलेले रूळ, पण तरीही एक अद्भुत सौंदर्य. आतला परिसर खूपच भयंकर वाटतोय. दूर दूरपर्यंत एक माणूस सुद्धा दिसत नाहीये, निलेश म्हणाला. अरे, आपण आत्ता जिथे थांबलो आहे तिथपर्यंत सुद्धा कोणी येत नाही, तर त्या स्टेशनमध्ये कशाला कोण दिसेल, सीमा म्हणाली. चला मग, निघायचं का आत जायला, रीमा म्हणाली. थांबा, आधी ड्रोन उतरवू दे, मग जाऊ, अमोल म्हणाला. तसे त्यांनी ड्रोन माघारी आणलं आणि ते त्या स्टेशनच्या दिशेने चालू लागले. काहीच वेळात ते त्या स्टेशनमध्ये आले आणि आत गेले. तसा त्यांना आतील नजारा दिसू लागला. आतमध्ये भयाण शांतता पसरली होती. बघा मित्रांनो, इथेच गाड्या येत असतील. किती गर्दी असेल ना त्या काळी इथे, अमोल म्हणाला.
फलाटावरून खाली उतरून ते आता त्या रुळांवरून चालू लागले. तसे त्यांच्या पायाखालची खडी चरचरली. अचानक सौरभला एक वस्तू त्या रुळांवर पडलेली आढळली. एके ठिकाणी अर्धवट फाटलेला एक बूट त्या तुटक्या रुळांवर पडला होता. अरे ते बघा, बोट करून त्याने इशारा केला. तसे सर्वांनी तिकडे पाहिलं आणि त्यांना तो बूट नजरेस पडला. सर्वजण त्या बूट पडलेल्या ठिकाणी आले. कुणाचा असेल हा बूट? कधीपासून असेल काय माहीत, निलेश म्हणाला. उत्तर कुणालाच माहीत नव्हतं. अचानक तिथलं वातावरण किंचित बदलू लागल्याचा भास त्यांना झाला. मित्रांनो, शांत व्हा. हवेत काहीतरी वेगळंच जाणवतंय. येतंय का काही ऐकायला? सीमा म्हणाली. तसे सर्वजण शांत होऊन तो आवाज ऐकण्याचा प्रयत्न करू लागले. तसे सर्वांना एक अगदी सूक्ष्म आवाज हवेतून घुमत असल्याचा भास झाला. जणू कुणीतरी त्यांच्या आसपास कुजबुजतंय. सगळे थोडा वेळ स्तब्ध थांबले. खरंच त्या रुळांवरून वाहणाऱ्या वाऱ्यासोबत काही अस्पष्ट कुजबूज त्यांना ऐकू आली. शब्द स्पष्ट नव्हते, पण त्यात भीतीचा स्पर्श मात्र नक्कीच होता. चला, लवकरात लवकर सर्वांनी इथले फोटो, व्हिडिओ वगैरे घ्या, रीमा म्हणाली. तसे सर्वांनी कामाला सुरुवात केली. सर्वांनी तिथले शॉट्स, फोटो, व्हिडिओज घेतले. आता हळूहळू सूर्य खाली जाऊ लागला होता. संध्याकाळ व्हायला लागली होती. चला, अंधार होण्याच्या आत आपण स्टेशनच्या इमारतीत जाऊ. तिथले सुद्धा शॉट्स घ्यायचेत, अमोल म्हणाला. तसे आता ते सर्व माघारी वळाले आणि रुळांवरून चालत ते आता त्या स्टेशनच्या फलाटाच्या दिशेने जाऊ लागले. काहीच वेळात ते त्या फलाटाजवळ पोचले आणि वर चढले आणि त्यांनी त्या स्टेशनच्या मुख्य इमारतीत प्रवेश केला. तसे त्यांना दिसले की तिकीट खिडकी अजूनही उघडी होती. त्यावर एक जुनी पाटी होती. प्रस्थान रात्री पावणे बारा वाजता, प्रवासी गाडी क्रमांक सत्तेचाळीस, कलकत्ता. सौरभने ती पाटी वाचली. ओके, म्हणजे कदाचित हीच ह्या स्टेशनवरून गेलेली शेवटची गाडी, निलेश म्हणाला आणि त्यांनी त्या खिडकीचा आणि त्या पाटीचा फोटो घेतला. ते त्या आवाराच्या आत भिंतींवरून, छतावरून नजर फिरवत होते आणि अचानक त्या इमारतीच्या आवारात फलाटाच्या दिशेने एक वाऱ्याची झुळूक त्या आवाराच्या आतील भागात शिरली आणि त्यांच्या पाठीमागे थोडे दूर कसला तरी आवाज झाला.
तसे सर्वांनी झरकन मागे वळून पाहिलं. तसे त्यांना दिसलं की त्यांच्यापासून थोडं दूर एक मोठा कागदाचा तुकडा त्या वाऱ्याच्या झुळकेसोबत जमिनीवरून घसरत चालला होता आणि तो त्याचाच आवाज होता. तसे सगळे त्या कागदाच्या दिशेने धावले. त्या कागदाजवळ आल्यावर त्यांना समजलं की तो एक जुना वृत्तपत्राचा तुकडा होता. सीमाने तो कागद उचलला. त्यावर लिहिलेली हेडलाईन अजूनसुद्धा वाचता येत होती. तारीख दहा डिसेंबर, वेळ मध्यरात्रीची. एक गाडी ह्या स्टेशनवरील रुळांवरून घसरली. डझनभर लोक ठार. स्टेशन कायमचं बंद. रीमाने ती हेडलाईन वाचली. तसे सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. तसे अमोल थरथरत म्हणाला, म्हणजे हे सगळं खरंय. आपण काढलेली सर्व माहिती खरी आहे आणि म्हणूनच हे स्टेशन कायमचं बंद झालं. कदाचित रुळांवर पडलेला तो फाटका बूट मृत पावलेल्या प्रवाशांपैकीच कोणाचा तरी असावा. ते अजून थोडं पुढे गेले आणि त्यांना स्टेशनवर असणारं प्रतीक्षालय म्हणजेच वेटिंग रूम दिसली. तिथे असलेली ओळीनं ठेवलेली बाकं अजूनही तशीच होती. फक्त त्यावर आता खूप सारी धूळ, कोळ्यांची जाळी, बुरशी चढली होती. पण क्षणात त्यांना एक विचित्र गोष्ट जाणवली. त्याच्यातील एका बाकावर त्यांना अजून एक बूट दिसला. तो कदाचित कुठल्या तरी मुलाचा बूट भासत होता. पण आश्चर्य म्हणजे तो बूट अगदी स्वच्छ होता. धुळीचा एक कण सुद्धा त्यावर नव्हता. ते दृश्य पाहून सगळेच दचकले आणि एकमेकांकडे पाहू लागले. सर्व ठिकाणी इतकी धूळ आहे आणि फक्त हाच बूट इतका नवा कोरा कसा काय राहिलाय? असं वाटतंय की आत्ताच हा कुणीतरी इथे ठेवून गेले, सौरभ म्हणाला. त्या गूढ वातावरणाला ते इतके भुलले होते की सूर्य कधी अस्ताला गेला हे त्यांना समजलं देखील नाही आणि काहीच वेळात ते स्टेशन अंधाराने व्यापून टाकलं. जसा तिथे अंधार झाला तसं अचानक त्यांना एक शिट्टीचा आवाज आला आणि त्या आवाजाने सगळेच दचकले. तिथले वातावरण अचानक बदलू लागलं होतं. इमारतीच्या आवाराच्या बाहेरून, फलाटावरून काही अंधुक प्रकाश त्यांना दिसू लागला. तसे सर्वजण घाबरले. जर स्टेशनच्या आसपास सुद्धा कोणी फिरकत नाही तर मग फलाटावर हा प्रकाश कुठून येतोय आणि शिट्टीचा आवाज कुठून आला? सर्वांच्याच मनात हा विचार चमकून गेला. पण धीर एकवटून ते सर्वजण फलाटाच्या दिशेनं गेले. त्यांनी फलाटावर नजर टाकली आणि त्यांच्या काळजात धस्स झालं. त्यांना फलाटावर दूरवर काही टॉर्च चमकताना दिसले आणि हा प्रकाश त्याचाच होता. तसे सर्वांनी पटापट आपले मोबाईल कॅमेरे काढले आणि ते आता तिथे घडणाऱ्या सर्व घटना रेकॉर्ड करू लागले.
अचानक फलाटावरून जोरात वारा वाहू लागला आणि त्या वाऱ्यासोबत दूरवरून एक अस्पष्ट गोंगाट ऐकू येऊ लागला आणि त्यांना एक अंधुक अस्पष्ट दृश्य नजरेस पडलं. दूरवर फलाटावर काही लोक बोलताना त्यांना दिसली. काही लोक सामान ओढत होते, काही लोक गाडीकडे धावत होती आणि अचानक ते सर्व दृश्य गायब झालं आणि प्लॅटफॉर्म पुन्हा रिकामा झाला. ते दृश्य पाहून सर्वांचाच थरकाप उडाला होता. हे हे नक्की काय होतं? आपला भास की खरंच आत्ता असं काही घडलं? इथे नक्कीच खूप काहीतरी भयंकर घडलंय, निलेश म्हणाला. मला वाटतं आपण इथून निघावं आता, सीमा म्हणाली. तसे त्यावर सर्वांचं एकमत झालं आणि ते तिथून निघणार इतक्यात सर्वांना एकच जाणीव झाली. त्यांचे पाय उचलले जात नव्हते. जणू कोणीतरी त्यांचे पाय घट्ट धरून ठेवले होते. त्यांना काही कळायच्या आत फलाटाच्या टोकाला त्यांना पुन्हा एक दृश्य दिसू लागलं. त्यांना काही अस्पष्ट आकृत्या दिसू लागल्या. प्रवाशांचे झुंड दिसू लागले. त्यांच्या हातात सामान होतं. ते दृश्य अस्पष्ट होतं, जणू काही धुक्यातून बनलेलं होतं. त्या लोकांचे चेहरे पोकळ होते, डोळे खोल गेले होते, पण त्यांची हालचाल अगदी खरी वाटत होती. आणि काही क्षणात दूरवरून त्यांना अजून एक आवाज ऐकू आला. त्यांना दूरवरच्या रुळांवरून गाडीचा गडगडाट ऐकू आला. गावकऱ्यांनी सांगितलेली कथा खरी ठरली होती. रूळ तुटलेले असून सुद्धा त्यांना दूरवरून तो गडगडाट ऐकू येत होता आणि तो आवाज हळूहळू त्यांच्याच दिशेने सरकत होता. प्लॅटफॉर्म खालील जमीन आता थरथरायला लागली होती. टॉर्चचे किरण डोलू लागले होते. ते भयंकर दृश्य पाहून सर्वजण अजूनसुद्धा जागच्या जागीच थिजले होते, पण त्यांनी आपले रेकॉर्डिंगचे काम सुरूच ठेवले होते. आणि पुढच्याच क्षणी त्यांच्या समोर त्या फलाटावर गाडी आली. सर्वजण बर्फासारखे गोठले होते, पण ती गाडी साधी नव्हती. ती पूर्णपणे धुक्यातून घडवलेली वाटत होती. इंजिन काळोखात चमकत होतं. गाडीच्या खिडक्यांमधून भेसूर प्रकाश झिरपत होते. पुन्हा एक शिट्टी वाजली आणि प्लॅटफॉर्मवर उभे असलेले भूतकाळातले प्रवासी म्हणजेच त्या आकृत्या हलल्या. जणू त्यांची गाडी आली होती. गाडीची दारं आपोआप उघडली गेली. एक काळसर कोट घातलेला टीसी गाडीच्या दाराशी उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळी सावली पसरली होती आणि त्याने फक्त हात वर केला.
जणू तो त्या आकृत्यांना आणि त्या मुलांना म्हणत होता, चला या आत. तसे त्या आकृत्या गाडीत चढू लागल्या. आता सर्व काही स्पष्ट दिसत होतं. भूतकाळातील ते प्रवासी पांढुरके आणि धुसर दिसत होते. सामान घेऊन एकामागोमाग एक ते गाडीत चढत होते. पावलांचे आवाज न करता त्या आकृत्यांची पावले पडत होती. जणू काही ते सर्व हवेत आधांतरी त्या गाडीकडे जात होते. कोणाच्याही चेहऱ्यावर कसलेही भाव नव्हते, पण त्या गाडीत बसण्याची त्यांची घाई मात्र दिसून येत होती. आता अचानक इमारतीच्या आतून तिकीट खिडकीतून त्यांना आवाज ऐकू आला, तिकीट, तिकीट, गाडी सुटतीये. तसे सर्वांनी तिकडे पाहिलं आणि त्यांना दिसलं की तिकीट खिडकीत कुणीतरी बसलं होतं. त्या माणसाचा चेहरा अर्धा सडलेला होता. डोळ्यांच्या ऐवजी रिकाम्या खोबण्या होत्या. त्याने हात पुढे केला आणि जणू काही तो त्या पाच जणांना म्हणत होता, चला तिकीट घ्या पटकन. ते पाहून अचानक सीमाचा तोल जाऊ लागला, पण रीमाने तिला सावरलं. इतक्यात तिला आपल्या कानाजवळ कुजबूज ऐकू आली, गाडी सुटतीये, तुम्ही उशीर केलात, आता तुम्ही सर्व कायमचे इथेच अडकून राहाल. रीमा एकदम दचकली. तिने आजूबाजूला पाहिलं, मोबाईल त्या दिशेने वळवला, पण तिच्या आसपास कोणीच नव्हतं. इतक्यात पुन्हा त्यांना गाडीचा हॉर्न ऐकू आला. जणू काही गाडी सुटण्याचा तो इशारा होता. गाडीचा गडगडाट हळूहळू पुन्हा वाढला. यावेळेस अजून काही सावल्या, डोक्याविना आकृत्या आणि अर्धवट सडलेली माणसं त्या गाडीत चढायचा प्रयत्न करताना त्यांना दिसली. त्यांचे पाय फलाटावर टेकत नव्हते. ते आधांतरी हवेतून गाडीकडे जात होते. गाडी हळूहळू त्या स्टेशनवरून पुढे जाऊ लागली आणि काहीच क्षणात ती दिसेनाशी झाली आणि त्या स्टेशनवर पुन्हा एकदा भयान शांतता पसरली आणि सगळीकडे काळोख पसरला. जणू तिथे काही घडलंच नाही. ते भयंकर दृश्य पाहून सर्वजण गोठले होते. मित्रांनो, हे सर्व काय होतं? हे खरं घडलं की आपला भास होता? रीमा म्हणाली. ते नंतर बघू, पण मला वाटतंय आपण आता इथून लवकरात लवकर निघावं. आपल्या जीवाला इथे धोका आहे असं मला वाटतंय, सीमा म्हणाली. हो, सीमा म्हणतीये ते बरोबर आहे. तसंही आपण सर्व रेकॉर्ड केलंय. चला निघू इथून आता, अमोल म्हणाला. तसे ते स्टेशनच्या इमारतीच्या बाहेर धावले. धावता धावता त्यांनी मागे पाहिलं. स्टेशन तसंच शांत आणि रिकामच होतं. तिथे ना कुठली गाडी होती, ना कुठले प्रवासी होते, ना कसला आवाज होता. ते त्यांच्या गाडीच्या दिशेनं धावले. सर्वजण गाडीत बसले आणि त्यांनी त्यांचा परतीचा प्रवास सुरू केला.
मित्रांनो, आपण जे काही पाहिलं ते भयंकर होतं, पण सर्व खरं होतं. म्हणजे या जगात अजून सुद्धा प्रेतात्मे, मृत्यूनंतर सुद्धा मुक्ती न मिळालेले जीव कुठे ना कुठे भटकत असतात. ह्या भाकड कथा नव्हत्या, सगळं सत्य होतं, अमोल म्हणाला. अमोल, खरंय तुझं म्हणणं. आपण आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच प्रत्यक्षात इतका विचित्र अनुभव घेतला, सौरभ म्हणाला. पण मला एक गोष्ट समजली नाही, त्या भयंकर लोकांनी आपल्याला कसलीच इजा का पोचवली नाही? निलेश म्हणाला. कारण आपण त्यांचं काहीच वाईट केलेलं नाही. आपण त्यांच्या वाटेला गेलेलो नाहीये ना आपण त्या स्टेशनवरील काही वस्तूंचं नुकसान केलं. कदाचित म्हणून त्यांनी आपल्याला काहीच केलं नसावं, पण त्यांनी त्यांचं अस्तित्व मात्र दाखवून दिलं, सीमा म्हणाली. मित्रांनो, ह्या गोष्टी सोडा आणि काय काय रेकॉर्ड झालंय हे तर पहा. हा व्हिडिओ जर आपण बनवून टाकला ना तर आपण जगप्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. खूप व्हायरल होईल हा व्हिडिओ, रीमा म्हणाली. तसे प्रत्येकाने आपापले मोबाईल कॅमेरे तपासले आणि त्यांना सर्वांनाच प्रचंड मोठा मानसिक धक्काच बसला. त्यांच्या मोबाईल कॅमेऱ्यांमध्ये फक्त त्यांनी घेतलेले त्यांचे स्वतःचे व्हिडिओ दिसत होते. बाकी सर्व ठिकाणी फक्त काळा रंग दिसून येत होता. त्यांनी पुन्हा पुन्हा संपूर्ण फुटेज तपासलं, पण त्यात बाकी काहीच रेकॉर्ड झालं नव्हतं. अरे, हे कसं शक्य आहे? कोणाच्याच मोबाईल कॅमेरामध्ये काहीच कसं नाही रेकॉर्ड झालं? अमोल म्हणाला. त्यांना खूप मोठा धक्का बसला होता आणि ते खच्ची सुद्धा झाले होते, कारण खूप परिश्रम करून ते इथपर्यंत पोचले होते आणि जीव धोक्यात टाकून त्यांनी हे सारं केलं होतं. पण त्यांना रिकाम्या हातीच परत जावं लागलं होतं. आणि अचानक समोर त्यांना एक म्हातारा दिसला. तो त्यांचा रस्ता अडवू पाहत होता. तो एकदम गाडीच्या समोरच आला आणि त्याने हात दाखवला. तो त्यांना थांबण्याचा इशारा करत होता, त्यामुळे नाईलाजाने त्यांना गाडी थांबवावी लागली. तो त्याच गावातील माणूस वाटत होता. हळूहळू चालत तो गाडीच्या खिडकीपाशी आला. तसे सर्वांनीच काचा खालती घेतल्या. काय हो आजोबा, गाडी का थांबवलीत? अमोल म्हणाला. सगळे आधी बाहेर या, तो म्हातारा म्हणाला. तसे सर्वजण बाहेर आले. आलात जाऊन त्या रेल्वे स्टेशनवर? तो म्हातारा म्हणाला. तसे सर्वजण एकमेकांकडे बघतच राहिले. हो, जाऊन आलो, पण तुम्हाला कसं माहिती? सौरभ म्हणाला. ते फारसं महत्वाचं नाही, पण तुम्ही सर्व सुखरूप त्या स्टेशनमधून बाहेर आलात हे मात्र एक आश्चर्यच आहे, तो म्हातारा म्हणाला. म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला? निलेशने विचारलं.
मुलांनो, आजपर्यंत जो कोणी त्या स्टेशनवर गेला तो कधीच परत आलेला नाही. तुमच्या आधीसुद्धा खूप सारे संशोधक, इतिहास अभ्यासक तिथे गेले होते त्या स्टेशन मागे नक्की काय गूढ आहे हे तपासायला, पण त्यातील कोणीही परत आलं नाही. कारण ज्यांनी ज्यांनी तिथे पाऊल ठेवलं ते कायमचे त्या भयंकर सावल्यांमध्ये अडकून राहतात आणि त्या शेवटच्या गाडीचे प्रवासी बनूनच राहतात, तो म्हातारा म्हणाला. ते सर्व ऐकून सर्वांच्याच छातीत धस्स झालं. आजोबा, मग आम्ही कसे परत आलो? सीमाने विचारलं. म्हणून तर मी म्हणालो, आश्चर्यच आहे की तुम्ही परत आलात, तो म्हातारा म्हणाला. नाही, तसं नाही आजोबा, आम्ही सुद्धा त्या स्टेशनचं गूढ गुपित जाणून घेण्यासाठीच गेलो होतो. आम्हाला सुद्धा भयंकर अनुभव आले, पण आम्ही त्यांचं काहीही वाकडं केलं नाहीये किंवा त्यांना कसलाच त्रास दिला नाही किंवा तिथल्या वस्तूंशी काही छेडछाड केली नाही. म्हणूनच आमच्यावर कुठलाही हल्ला झाला नसावा असं मला वाटतं, रीमा म्हणाली. हो पोरी, तू म्हणतेस ते चूक नाहीये, पण प्रत्येक वेळेस प्रत्येक जागी असं घडतंच असं नाही, तो म्हातारा म्हणाला. म्हणजे? अमोलने विचारलं. तसे तो म्हातारा बोलू लागला. तुम्हाला एक उदाहरण देतो. समजा तुमच्या घरी तुमच्या परवानगीशिवाय एक अनोळखी माणूस आला आणि तो घरभर फिरू लागला. असा माणूस ज्याने तुमचं कधीच काहीच वाकडं केलेलं नाही, ज्याने तुम्हाला कधीही काही इजा पोचवलेली नाही, ज्याला तुम्ही ओळखतच नाही, असा माणूस जर तुमच्या घरी बळजबरीने आला तर तुम्हाला कसं वाटेल? अर्थातच तुम्हाला राग येईल. तुम्ही सर्वांनीच तुमच्या आयुष्यात कदाचित अजूनपर्यंत तरी कुठलंही नकारात्मक कार्य केलेलं नसावं. त्याउलट खूप सारी सकारात्मक कार्य तुमच्या हातून झाली असावीत आणि म्हणूनच देव तुमच्या बरोबर होता. त्याने तुम्हाला काहीही होऊ दिलं नाही. तुमचं नशीब बलवत्तर होतं म्हणून कदाचित तुम्ही वाचलात, नाहीतर तुम्ही सुद्धा त्या शेवटच्या गाडीचे शेवटचे प्रवासी म्हणून तिथेच अडकला असता. चला, येतो मी, काळजी घ्या, असे म्हणून तो म्हातारा तिथून निघून गेला. त्या म्हाताऱ्याचे बोलणे ऐकून सर्वजण खूपच धास्तावले होते. देवाने आपले प्राण वाचवले म्हणून आकाशाकडे बघून त्यांनी देवाचे मनापासून आभार मानले आणि ते सर्व आपल्या घराच्या दिशेला रवाना झाले. पण तुंबाडचं ते स्टेशन आजही तसंच आहे. गंजलेले आणि तुटलेले रूळ, मोडकळीस आलेल्या भिंती आणि हवेत फिरणारी कुजबूज. गावकरी अजूनही तिकडे फिरकत नाहीत. आजही रात्री पावणे बाराला त्या स्टेशनवरून गाडीचा हॉर्न ऐकू येतो. गाडी आल्याचा गडगडाट ऐकू येतो. त्या गाडीत त्या आकृत्या जाऊन बसतात आणि गाडी निघून जाते. हे चक्र आजही सुरूच आहे.
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT Storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.